महाराष्ट्र राज्याला स्थापन होऊन पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत एक मेला त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार सुनीलजी तटकरे प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रेरणेने जळगाव जिल्ह्यातून उद्या सकाळी नऊ वाजता मुक्ताई मंदिरापासून आमची ही महाराष्ट्र मंगलकलश या रथयात्रा निघणार आहे आणि या यात्रेचं निमित्त असं आहे की जळगाव जिल्ह्यातील गडकिल्ले असतील स्मारकं असतील काही नद्या असतील या नद्यांचं पाणी स्मारकांची माती गडकिल्ल्यांची माती ही सगळी माती त्या मंगलकलश पाणी मंगलकलश यात्रेमध्ये या आम्ही समाविष्ट करणार आहोत आणि ही मंगलकलश यात्रा मुक्ताईनगर ज्या आदिशक्ती मुक्ताईला चारशे पाचशे वर्ष परं परंपरा आहे तिथून निघून चांगदेव सोपानदेव मुक्ताबाई त्या ठिकाणून निघून जळगावला नशिराबाद मार्गे बहिणाबाई स्मारक जळगाववरून राम मंदिर जळगाववरून मग नंतर ही न रथयात्रा धरणगाव धरणगावला देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी पदस्पर्श झालेला आहे बालकवी ठोमरेंचं स्मारक आहे त्या ठिकाणून रथयात्रा एरोंडोलला जाईल एरोंडोलला देखील पद्मालयाचं पाणी आणि पद्मालयाची माती त्या ठिकाणी आणली जाणार आहे पांडव एरोंडोल वाड्यामध्ये पांडव राहिले होते त्या पांडववाड्यातली माती घेऊन ही रथयात्रा पुढे पारवयाला जाणार आहे पारवयाला झाशीचं राणीचं माहेरघर म्हटलं जातं त्या ठिकाणी ही रथयात्रा जाणार आहे आणि त्या ठिकाणून ही रथयात्रा अम्मानेरला मुक्काम राहणार आहे अंमनेरला देखील साने गुरुजींचं स्मारक आहे त्या स्मारकाजवळ आणि मंगळग्रह हो, भारतातलं प्रसिद्ध मंदिर मंगळ ग्रह आहे त्या ठिकाणी ही रथयात्रा मुक्काम करणार आहे या रथयात्रेसाठी उद्या सकाळी नऊ वाजता महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री व औषधी प्रशासन मंत्री आदरणीय माणिकराव साहेब व नरहरी साहेब आणि माजी मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्याचे माननीय अनिलदादा पाटील यांच्या हस्ते या रथयात्रेचं आम्ही सुरुवात करणार आहे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक आगळी वेगळी संकल्पना प्रत्येक गावात प्रत्येक शहरात प्रत्येक घरात प्रत्येकाच्या मनात राष्ट्रवादी कशी राहील हा आमचा संकल्प आहे